नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे कुसवडे गावातील एक देऊळ. मित्रांनो, ही कथा थोडी मोठी असल्याने दोन भागात विभागली गेली आहे. ह्या कथेचे एकूण दोन भाग आहेत. कथेच्या पहिल्या भागाला आता सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुरेश. आत्ता संध्याकाळचे पाच वाजलेत. बाहेर खूप अंधारून आलंय आणि बाहेर तुफान पाऊस पडतोय. मी माझ्या घराच्या बाल्कनीत बसून चहाचे घोट घेत होतो आणि अचानक माझं मन भूतकाळात गेलं आणि माझ्या आयुष्यात घडलेला तो थरारक प्रसंग मला आठवला. वाटलं तोच प्रसंग तुम्हा सर्वांसोबत शेअर करावा. मी आता पंच्याहत्तर वर्षांचा आहे आणि अर्थातच आता रिटायर झालोय. पण जेव्हा हा प्रसंग माझ्यासोबत घडला होता तेव्हा मी सरकारी नोकरीत होतो. ह्या प्रसंगाला खूप वर्ष झाली. आयुष्यातील काही प्रसंग कधीच विसरता येत नाहीत, तसाच हा प्रसंग आहे. मी त्यावेळी तरुण होतो. साधारण एकोणतीस तीस वर्षांचा असेल. सरकारी नोकरी असल्याने बदली झाली ती सातारा जिल्ह्यातील डोंगराळ भागातल्या एका छोट्या गावात, कुसवडे गावात. तेव्हा गावात फारसं काही नव्हतं. काही घरं, एक प्राथमिक शाळा आणि त्या गावातील एका डोंगराच्या टोकावर एक जुनं देऊळ. गावकरी त्याला डोंगरावरचं देऊळ असंच म्हणायचे, पण ते विठोबाचं देऊळ होतं. तो सप्टेंबरचा महिना होता. गावात येऊन काहीच दिवस झाले होते. तो शनिवारचा दिवस होता. सुट्टीचा दिवस होता. त्यामुळे दिवसभर घरातील कामं उरकली आणि दुपारी आराम केला. दुसऱ्या दिवशी रविवार म्हणजेच सुट्टीचा दिवस होता. त्यामुळे शनिवारी संध्याकाळी असाच गावात फेरफटका मारायला गेलो. एक चहाची टपरी दिसली. अधूनमधून पाऊस पडत होता. हवेत गारवा होता. ती चहाची टपरी पाहून आणि समोर वाफाळणारा चहा बघून चहा प्यायची इच्छा झाली. तसे माझी पावलं त्या चहाच्या टपरीकडे वळाली. मी चहाच्या टपरीवर गेलो. तिथल्या लाकडी बाकावर बसलो आणि एक चहा सांगितला. काय साहेब, गावात नवीन दिसताय? तो चहावाला म्हणाला. हो, आठवडाच झाला मला या गावात, इथेच बदली झालीये, मी म्हणालो. काहीच वेळात तो चहावाला चहा घेऊन आला. त्यानं मला चहा दिला आणि तो पुन्हा टपरीत गेला. इतक्यात माझं लक्ष त्या डोंगरावरील देवळाच्या दिशेनं गेलं.
दादा, त्या डोंगरावरील देवळात कोणी जात नाही का हो? आठवडा झाला मला या गावात, पण तिथे कोणी जाताना दिसत नाही. मी त्या चहावाल्याला विचारलं. माझा प्रश्न ऐकून त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव बदलले. तो गंभीर झाला. तो पुन्हा माझ्या जवळ आला आणि म्हणाला, साहेब, तुम्हाला कोणी त्या देवळाबद्दल काही सांगितलं नाही का? तो चहावाला म्हणाला. अहो दादा, मी नुकताच या गावात आलोय. अजून मला जास्त इथे कोणी ओळखत सुद्धा नाही आणि मी सुद्धा कुणाला जास्त ओळखत नाही. ऑफिसमधील लोकांशी सुद्धा फक्त कामापुरतंच बोलणं होतं. पण तुम्ही असं का विचारलं मला? मी म्हणालो. साहेब, दिवस मावळल्यावर तर सोडाच, पण दिवसासुद्धा त्या डोंगरावरच्या देवळात कधी जाऊ नका, तो चहावाला म्हणाला. अहो पण का? मी आश्चर्याने विचारलं. अहो साहेब, जरी ते देऊळ असलं तरी तिथे एका आत्म्याचा वावर आहे, तो चहावाला म्हणाला. काय? आत्म्याचा वावर? आणि ते सुद्धा त्या देवळाजवळ? मी आश्चर्याने विचारलं. होय साहेब, जरा विचित्रच आहे, पण हे खरंय, तो चहावाला म्हणाला. पण असं तुम्हाला कशावरून वाटलं की तिथे आत्म्याचा वावर आहे? तुम्हाला काही अनुभव आलेत का? मी विचारलं. तसे तो चहावाला बोलू लागला. होय साहेब, म्हणून तर तुम्हाला सांगतोय. रात्री त्या डोंगरावरून घंटांचे आवाज ऐकू येतात. रात्री त्या देवळातून मंद प्रकाश बाहेर येतो. त्या चहावाल्याचं बोलणं मध्येच तोडत मी म्हणालो, अहो पण मग ह्यात भयंकर असं काय वाटलं तुम्हा गावकऱ्यांना? हे तर चांगले संकेत आहेत. हे सर्व ऐकून तर असं वाटतंय की ते देऊळ म्हणजे जागृत देवस्थान आहे. कदाचित ही कुठली दैवी शक्ती सुद्धा असू शकते, मी म्हणालो. त्यावर तो चहावाला म्हणाला, अहो आधी सर्व नीट ऐकून तर घ्या. ते घंटांचे आवाज येतात, मंद प्रकाश त्या देवळातून बाहेर येतो आणि त्याचबरोबर बिभत्स किंचाळण्याचे आवाज येतात. आरडाओरडा ऐकू येतो. तो ऐकून मनाचा थरकाप उडतो. आणि तुम्हाला जर का हे खोटं वाटत असेल तर प्रत्यक्षात तुम्ही सुद्धा अनुभव घेऊ शकता. संध्याकाळी साडेसात नंतर त्या डोंगराच्या पायथ्याशी जा आणि तिथे जाऊन थांबा. तुम्हाला प्रत्यक्षात सर्व काही कळेल. पण वर डोंगरावर मात्र जाऊ नका. ती जी कुठली शक्ती वर डोंगरावर वावरतीये, देवाच्या कृपेने ती अजूनपर्यंत खाली गावाकडे कधीही आलेली नाही. अजूनपर्यंत तरी तिने गावातील लोकांना त्रास दिलेला नाही. पण जी तीन माणसं वर डोंगरावर गेली होती ती मात्र कधीच परत आली नाहीत.
तीन माणसं परत आली नाहीत म्हणजे डोंगरावर अजून काही घडलं होतं का? मी विचारलं. तसे तो चहावाला बोलू लागला. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. म्हणजे मी माझ्या वडिलांकडून ऐकली होती आणि गावात अजूनसुद्धा त्याची चर्चा होते. जी आत्ता त्या देवळाची परिस्थिती आहे तशी पूर्वी नव्हती. देवळात गावकऱ्यांचं जाणं येणं होतं. लोक नित्य नियमाने वर डोंगरावर देवळात दर्शनासाठी जात होते. त्या देवळात एक पुजारी सुद्धा काम करायचा. म्हणजे देवळातील आरती, रोजची पूजा, देवळाची देखभाल वगैरे करायचा. सर्व काही नीट सुरू होतं. एके संध्याकाळी खूप जोराचा पाऊस पडत होता. गावात वीज गेली होती. विजांचा गडगडाट होत होता. त्यामुळे त्या संध्याकाळी कोणी वर देवळात दर्शनासाठी गेलं नाही. पूर्वी त्या डोंगराच्या पायथ्याशी सुद्धा काही लोकवस्ती होती आणि तिथे पूर्वी राहणाऱ्या लोकांच्या म्हणण्यानुसार दोन लोक त्या संध्याकाळी प्रचंड पावसात वर देवळाकडे जाताना पायथ्याशी राहणाऱ्या काही लोकांना दिसली आणि त्या संध्याकाळी अचानक त्या डोंगरावरून किंचाळण्याचे, ओरडण्याचे आवाज ऐकू आले. ते आवाज ऐकून पायथ्याशी राहणारी लोक घाबरली, पण त्या प्रचंड पावसात कोणीही वर नक्की काय झालं हे पाहायला वर गेली नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळी पाऊस कमी झाला तसे गावकरी वर देवळाकडे गेले. रस्त्यात त्यांना दिसलं की डोंगराचा एक मोठा भाग ढासळला होता. ते जेव्हा वर पोचले तेव्हा त्यांना देऊळ अस्ताव्यस्त झाल्याचं दिसून आलं. विठोबाच्या मूर्तीजवळील जमिनीची माती काहीशी उकरलेली दिसली. दानपेटी अस्ताव्यस्त झाली होती. देवळातील घंटा जमिनीवर पडली होती आणि देवळात काम करणाऱ्या पुजाऱ्याचा कुठेच पत्ता नव्हता. त्या घडलेल्या भयंकर प्रकाराने गावकरी घाबरले. लोकांनी घडलेला प्रकार पोलिसांना कळवला, पण कसलेच धागेदोरे हाती न लागल्याने पोलिसांनी केस बंद केली. त्या भयंकर प्रकारानंतर गावकऱ्यांनी वर देवळात जाणं काही दिवस टाळलं, पण पुढे काहीच दिवसात डोंगरावरून किंचाळण्याचे, ओरडण्याचे आवाज पायथ्याशी राहणाऱ्या लोकांना येऊ लागले. दिवस मावळला, अंधार पडला कीच ते आवाज येऊ लागले. देवळातून कर्कश घंटनाद ऐकू येऊ लागला आणि देवळातून मंद प्रकाश सुद्धा दिसू लागला. वरती ना कुठला पुजारी होता, ना कोणी लोक, ना गावकरी वर देवळात जात होते. तरी सुद्धा हे सर्व होऊ लागलं. पायथ्याशी राहणारी लोक त्या प्रकाराने घाबरली. त्यांना त्या किंकाळ्या, तो आरडाओरडा असह्य होऊ लागला आणि पायथ्याशी राहणाऱ्या लोकांनी आपलं बस्तान मुख्य गावाजवळ हलवलं.
पायथ्याशी असणारी लोकवस्ती हळूहळू कमी होऊ लागली आणि काहीच दिवसात डोंगर पायथा निर्मनुष्य झाला. आता तिथे कोणीही राहत नाही. इतके बोलून तो चहावाला थांबला. मी सुद्धा त्याला चहाचे पैसे दिले आणि गंभीर मनाने घरी परतलो. संध्याकाळचे सात वाजून गेले होते. मी रात्रीचं जेवण उरकलं आणि खोलीत बसून राहिलो. माझ्या मनातून हा सर्व प्रकार काही केल्या जात नव्हता. नक्की ही काय भानगड आहे? रात्री देवळात दिवा आपोआप कसा लागला जातो? देवळातील घंटा आपोआप कशा वाजतात? हा आरडाओरडा, ह्या किंकाळ्या, हा सर्व काय प्रकार असावा? असे असंख्य विचार माझ्या डोक्यात सुरू होते आणि अखेर एक विचार माझ्या डोक्यात चमकून गेला. हे सर्व काय आहे ते शोधून काढायचं. मी उठलो, छत्री आणि टॉर्च घेतला आणि घराला कुलूप लावून घराबाहेर पडलो. बाहेर सर्वत्र सामसूम झालं होतं. पूर्वीच्या काळात संध्याकाळी सात नंतर तसंही गावात सामसूम व्हायचं. मी त्या डोंगराच्या दिशेने चालू लागलो. डोंगर फार लांब नव्हता. पंधरा वीस मिनिटात मी डोंगराच्या पायथ्याशी पोचलो. थंडगार वारा वाहत होता. चारही दिशा अंधारानं व्यापून टाकल्या होत्या. किंचित हलका पाऊस पडत होता. रात्रीचे आठ वाजत आले होते. मी वर डोंगराच्या दिशेने नजर टाकली. वर सर्वत्र अंधारच होता आणि अचानक वरती देवळातून एक मंद प्रकाश बाहेर येऊ लागला. ते दृश्य पाहून मी खरं तर खूप घाबरलो, कारण चहावाल्यानं जे सांगितलं होतं ते खरं ठरत होतं. आणि काहीच वेळात कर्कश घंटानाद सुरू झाला. काही वेळाने तो थांबला आणि आरडाओरडा, किंकाळ्यांचे आवाज येऊ लागले. वरती त्या मंद प्रकाशाशिवाय दिसत मात्र काहीच नव्हतं, पण आरडाओरडा, किंकाळ्यांचे आवाज मात्र येत होते. मी जीव मुठीत धरून सर्व काही अनुभवत होतो. काहीच वेळात सर्व काही शांत झालं. फक्त तो दिव्याचा मंद प्रकाश मात्र तसाच राहिला. तेव्हा माझ्यामध्ये इतकं धाडस कुठून आलं कुणास ठाऊक, पण अचानक माझ्यात हिंमत आली. मला धीर आला आणि मी हळूहळू तो डोंगर चढायला सुरुवात केली. काहीच वेळात मी वर पोचलो, पण मंदिरापासून बराच दूर मी उभा होतो. मला वरील पठार, देऊळ स्पष्ट दिसत होतं, पण गार वारा सोडला तर बाकी मात्र तिथे कोणीच नव्हतं. मी काही वेळ तसाच दबा धरून बसून राहिलो आणि आजूबाजूचा अंदाज घेऊ लागलो. पंधरा वीस मिनिटं झाली, पण काहीच घडत नव्हतं. ना तिथे कोणी दिसून येत होतं. मी संपूर्ण धीर एकवटला आणि मनात देवाचं नाव घेत हळूहळू त्या मंदिराच्या दिशेने चालू लागलो. मनात खरं तर प्रचंड भीती दाटून आली होती, पण कसे कोण जाणे हिंमत सुद्धा तितकीच आली होती.
मी मंदिरापाशी गेलो. आत मंदिरात दिवा लावलेला स्पष्ट नजरेस पडत होता. देवळात विठोबाची सोन्याची मूर्ती होती. मूर्ती अगदी स्वच्छ दिसत होती, जणू रोज कोणीतरी तिची पूजा करतय. पण ती काहीशी अस्ताव्यस्त वाटत होती. त्या मूर्तीसमोरील जमिनीवर माती पडलेली होती. समोर दानपेटी सुद्धा होती, पण ती सुद्धा अस्ताव्यस्त वाटत होती. तिथे जमिनीवर एक मोठी घंटा सुद्धा पडली होती. तिला लाल रंग लागला होता. कदाचित त्या घंटेला कुंकू लागलं होतं. तिथे एक तुळशीचं कुंड सुद्धा होतं आणि त्यात ताजी फुलं होती. तो सर्व प्रकार बघून असंच वाटत होतं की इथे नक्कीच काहीतरी भयंकर घडलंय. आणि अचानक मला काहीतरी जाणवलं. वर गार वारा वाहत होता, तो आता अचानक थांबला होता. वर काही मोठी झाडं होती, त्यांचं पान सुद्धा आता हलत नव्हतं. आणि अचानक मला मंदिराच्या आतील भागातून एक आवाज ऐकू आला. आरतीची वेळ झाली. तो आवाज ऐकून मी घाबरलो आणि जवळच असलेल्या एका मोठ्या झाडाच्या मागे लपून बसलो. मला वाटलं आज जे कोणी आहे ते काही वेळाने बाहेर येईल. पंधरा वीस मिनिटं होऊन गेली, पण मंदिरातून बाहेर कोणीच आलं नाही. मग मीच पुन्हा हिंमत करून झाडामागून बाहेर आलो आणि मंदिराजवळ गेलो. मी आत नजर टाकली, पण आतमध्ये कोणीच नव्हतं. आणि अचानक मंदिरात आरती सुरू झाली. तो एका पुरुषाचा आवाज होता. मला मंदिराच्या आतील भागात ती सोन्याची विठोबाची मूर्ती दिसून येत होती, पण त्या मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या बाजूचं काहीच नजरेस पडत नव्हतं. तसं हिंमत करून मी मंदिराच्या आत पाऊल ठेवलं आणि अचानक एक काळी सावली हवेतून तरंगत वेगाने माझ्या दिशेनं आली आणि काही अंतरावर थांबली. त्या काळ्या सावलीला कसलाही चेहरा नव्हता, डोळे नव्हते, कान, नाक काहीच नव्हतं, पण होती मात्र ती माणसासारखीच. तो प्रकार पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आयुष्यात असं भयंकर दृश्य मी कधीच पाहिलं नव्हतं. मी जणू काही भीतीनं गोठून गेलो होतो आणि त्या काळ्या सावलीतून काही शब्द बाहेर पडले. कोण घुसलंय देवळात? कोण आहेस तू? तू चोर आहेस. तू आता जिवंत राहणार नाहीस. इतके बोलून ती काळी सावली पुन्हा माझ्या दिशेनं वेगानं येऊ लागली. पण इतक्यात नकळत माझे हात जोडले गेले आणि माझ्या तोंडून शब्द बाहेर पडले. नाही, मी चोर नाही. मी ह्या गावात नवीन आहे. मी गावकऱ्यांकडून ह्या देवळाबद्दल खूप काही ऐकलं होतं आणि म्हणूनच सत्याच्या शोधात मी इथपर्यंत पोचलो. मी तुम्हाला ओळखत नाही. मी तुमचं काहीच वाकडं केलेलं नाही. तुम्हाला त्रास देण्याचा माझा कसलाही हेतू नाही. मी फक्त सत्य जाणून घेण्यासाठी इथपर्यंत आलो होतो, मी म्हणालो.
काही वेळ गेला. ती काळी आकृती तशीच हवेत डोलत उभी होती. जणू काही ती माझ्याकडे निरखून बघत होती आणि हळूहळू त्या काळ्या आकृतीचं रूप बदलू लागलं. त्या ठिकाणी मला एका माणसाचा चेहरा दिसू लागला आणि काहीच वेळात त्या संपूर्ण आकृतीचं रूपांतर एका माणसात झालं. कपाळाला गंध, अंगात जांभं, केशरी धोतर, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा. पण जसं त्याचं रूप माझ्या पुढे स्पष्ट झालं तसं मी प्रचंड घाबरलो. त्या माणसाचा चेहरा रक्ताळलेला होता. अंगावर असंख्य जखमा होत्या. त्याला पाहून मी मागे मागे जाऊ लागलो. मी तिथून पळून जाण्याच्या तयारीत होतो, पण इतक्यात त्या माणसाच्या तोंडून शब्द निघाले.
थांब, घाबरू नकोस आणि पळून तर मुळीच जाऊ नकोस, कारण जर तू इथून पळून गेलास तर तू ज्या कामासाठी इथे आला आहेस ते पूर्ण कसं होईल?
तो माणूस म्हणाला. माझं काम? कसलं काम? मी घाबरून विचारलं.
सत्य जाणून घेण्याचं काम. तू सत्याच्या शोधात इथपर्यंत आला आहेस ना? सत्य काय आहे ते मी तुला सांगतो,
तो माणूस म्हणाला आणि तो माणूस पुढे बोलू लागला.
खूप वर्ष झाली या घटनेला. माझं नाव सहदेव. मी ह्या मंदिराचा पुजारी होतो. देवळाची देखभाल करणं, पूजा करणं हेच माझं काम होतं. सर्व काही अगदी नीट सुरू होतं. तो जुलैचा महिना होता. एके संध्याकाळी मुसळधार पावसाला सुरुवात झाली. पावसाचा जोर इतका प्रचंड होता की हा पाऊस आता कधीच थांबणार नाही असंच वाटत होतं. त्या पडत असलेल्या प्रचंड पावसामुळे त्या संध्याकाळी गावातील कोणीही इकडे वर देवळात दर्शनासाठी आलं नाही. मी इथेच वरती देवळात होतो. माझी सुद्धा खाली गावात जाण्याची वेळ झालीच होती, पण इतक्या प्रचंड पावसात खाली जाणं केवळ अशक्यच वाटत होतं. म्हणून मी पाऊस थांबण्याची वाट पाहत तसाच देवळात बसून राहिलो. तास दोन तास उलटून गेले, पण पाऊस थांबण्याची किंवा कमी होण्याची कोणतीच चिन्ह दिसत नव्हती. संध्याकाळचे साडेसहा वाजून गेले होते. मी देवळात दिवा लावला, आरती केली आणि पुन्हा तसाच बसून राहिलो. कदाचित आजची रात्र इथे वर देवळातच काढावी लागणार, माझ्या मनात विचार चमकून गेला आणि माझा डोळा लागला. इतक्यात मला कसली तरी चाहूल लागली. मी डोळे उघडून पाहिलं तर समोर दोन तरुण उभे होते. पावसानं ते ओले चिंब भिजले होते.
नमस्कार पुजारी दादा, दर्शनासाठी आलो होतो,
ते म्हणाले. मी घड्याळाकडे नजर टाकली. नुकतेच सात वाजून गेले होते. इतक्या प्रचंड पावसात, इतक्या रात्री, एवढ्या अंधारात हे दोन तरुण दर्शनासाठी आले?
आपल्या गावचे तर वाटत नाहीत. माझ्या मनात विचार चमकून गेला. या, आत या, मी म्हणालो आणि ते देवळात आले. एक जण आत गेला आणि एक जण बाहेरच थांबला. आणि अचानक मला काही कळायच्या आत बाहेर थांबलेल्या तरुणाने माझ्यावर हल्ला चढवला. त्यानं मला जोरानं पकडून ठेवलं. अचानक असं काही होईल याची मला किंचित सुद्धा कल्पना नव्हती. माझं लक्ष आत गेलं तेव्हा मला दिसलं की तो दुसरा तरुण आतील विठोबाच्या सोन्याच्या मूर्तीसमोरील जमीन खोदत होता. काही प्रतिकार करायचा प्रयत्न केलास तर इथेच तुझा मुर्दा पाडीन, मला पकडून ठेवलेला तरुण म्हणाला. तेव्हा मला त्यांचा हेतू लक्षात आला. ते दोन्ही तरुण अट्टल चोर असल्याचं माझ्या लक्षात आलं आणि सोन्याची विठोबाची मूर्ती चोरणं, दानपेटीतील पैसे चोरणं हाच त्यांचा मुख्य उद्देश होता. इतक्या प्रचंड पावसात, इतक्या रात्री अंधारात वर कोणी गावकरी दर्शनासाठी येणार नाहीत याची त्यांना खात्री होती आणि ही संधी साधून मोठी चोरी करण्याच्या उद्देशानेच ते दोघे वर आले होते. ते पाहून माझी तळपायाची आग मस्तकात गेली आणि मी जोर लावून माझ्यावरील त्या चोराची पकड सोडवली आणि त्याच्यावर प्रतिहल्ला केला. मी त्या चोराच्या तावडीतून सुटलेला पाहून तो आत गेलेला चोर सुद्धा माझ्यावर हल्ला करण्यासाठी माझ्या दिशेने धावला. आमच्यात झटपट सुरू झाली. त्या दोघांकडे कोयते होते आणि त्यांनी त्या कोयत्याने माझ्यावर हल्ला केला. मी खूप जखमी झालो, पण मी हार मानली नाही. पूर्ण शक्ती लावून मी देवळातील एक मोठी घंटा तोडली आणि त्या घंटेने त्या दोघांवर वार केला. आमच्यात घमासान सुरू झालं. त्या घंटेच्या प्रहाराने ते दोघे सुद्धा गंभीर जखमी झाले. मूर्ती नाही तर नाही, पण तरीही दानपेटीतील पैसे चोरण्याच्या उद्देशाने ते पुन्हा आत देवळात जाऊ लागले. पण मी त्यांना आडवा आलो आणि त्यांच्यावर पुन्हा त्याच घंटेने हल्ला चढवला. त्या घंटेच्या प्रहाराने त्या दोघांच्या डोक्याला गंभीर इजा झाली. त्यांच्या डोक्यातून भळा भळा रक्त वाहत होतं. माझा रुद्रावतार पाहून ते त्या प्रचंड पावसात पुन्हा खाली पळून जाऊ लागले. मला त्या दोघांना पोलिसांच्या स्वाधीन करायचं होतं, त्यामुळे मी सुद्धा त्यांच्या मागे खाली पळालो. डोंगरावरून पळत असताना अंधारात काही न दिसल्याने ते एका मोठ्या दगडाला धडकले आणि खाली जमिनीवर कोसळले. काहीच वेळात मी त्यांच्या जवळ पोचलो, पण ते दोघे निश्चित पडून होते. मी अंदाज घेतला, त्या दोघांचा सुद्धा डोंगराच्या अर्ध्या वाटेवरच मृत्यू झाला होता.
मी सुद्धा गंभीर जखमी झालो होतो, पण माझ्यात अजून सुद्धा जीव होता. मी खाली जाण्यासाठी पाऊल टाकणारच होतो, इतक्यात वरील डोंगराचा एक मोठा तुकडा माझ्या दिशेने आला आणि मी त्या खालीच जिवंत गाडलो गेलो.
सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.